Hi guys, मी Shakuntala Bangale. तर आता उशीर झाला बघा, दहा साडे दहा वाजून गेल्या. सगळ्यांना जेवाय वाढला आणि आता आम्ही शेतात चाललोय. तर दरवाजाचं काम आहे, दरवाजा बसवायचा. हा, आणि दुकानात पण जायचं आहे ते दरवाजासाठी. तर आज पोरांना सगळ्यांना मी सरप्राईज दाखवणार आहे. अजय, या आधी सरप्राईज पाहिजे तुला? इकडे इकडे सगळे इकडे इकडे. हा हा हा. तर गाईज बघा, आपली देशी ऑर्गॅनिक हा केळी किती छान आल्या बघा. होय. ए हा, आईला दाखवा आईला. तर गाईज बघा, आता आमची सासूबाई बघतात, त्यांना पण दाखवते आपलं. हे बघा, हे बघा किती छान आपले देशी केळी पिकल्या. आणि एकदम माझा अचानक मी बाहेर आले की झाडांवर माझी नजर असते पहिलं. आणि ह्यांना सगळ्यांना म्हणलं चला आता सरप्राईज दाखवते काय आहे. आणि नवीन कोंब पण आलाय नारळला. हे बघा, नवीन कोंब पण आलाय नारळला, मी तुम्हाला दाखवते. हा, त्या साईडला आलाय. सकाळी मला काल दिसला, त्या साईडला आहे हिरवा. सुपारी नाही, नारळच आहे. केळी, आंबा आणि चिकू इथं तिकडे लावलेला आहे. तर चला आता तुम्हाला आणि शेतात गेला दाखवते काय काय होतंय. तर बघा पिकलंय.
<laughs> व्यान बघा.
हे मला बनाना तुला मम्मी काढून देते काय? हा चला ऐ
अरे पाऊस सुरू झाला आणि हिचे काय करायचं?
तर बघा गाईज, ही संकष्ट आहे. तर मम्मी देवाऱ्यात बघा आपलं पहिलं, हा पहिल्या झाडाचं फळ बघा.
चला, पहिलं फळ आपलं घरचं. हा
आता संकष्टी आहे, आज चांगला दिवस आहे आणि आजच्या दिवशीच आम्हाला सरप्राईज भेटलं.
हा,
आणि बघा आता मम्मीनं ठेवलेलं आहे केळ आपलं.
असे चांगले चांगले फळ शेतात पण लवकर लागू दे.
हा हम्म तर बघा गाईज, आता आम्ही चाललोय शेतात आणि शेतात जायच्या आधी बघा बनाना काढल्यात विहान सियासाठी आणि आईला पण दिले. बघा आता पहिलं केळ कसं आहे खाऊन सांग आई, खाऊन सांग चांगलं आहे काय सांग.
खाऊ.
हा खा की.
छान आहे काय?
गोड आहे.
हम्म चांगलं आहे.
हा
आपण जुन्या घरात होतो तिथं लागत होते तसे आहेत काय?
हा, होय,
हा
कुठे तिथं होतं काय?
मग
मला काय आठवत नाही बाबा.
गोड आहे.
चांगलं आहे ना?
हा.
तेव्हा इकडे सिया पण खायला लागल्या. सिया कसा आहे? विहान चांगला आहे? चांगला आहे काय? छान आहे. तर गाईज बघा आता आम्ही आलोय फ फरशी आणि दरवाजे घ्यायला दुकानात आलोय. आता गाडी भरायला लागल्यात.
आणि हा, आता फरशी पण एक लागणार होती खिडकीसाठी, तर ते फरशी पण बघितली.
हां हां आणि दरवाजा पण आहेत.
दरवाजे सगळं आता कडी सगळं पॅक करून घेतो आणि मग शेतात जाणार आहे.
हां हां
मी आता लावले विक्स, मला धावपळीन लागलं डोकं दुखायला.
हां
विक्स लावलं नाही, जरा बसली तोपर्यंत अतुल आला.
हां
काकांना आम्ही दोघं आलतो आधी, तर आता त्यांना पुढं लावलं आमच्या सासूबाईला आणि काकांना. आणि आता आम्ही दोघं जाणार, सगळं बिल will बघूया काय काय होतंय, मग जायचं.
हां.
आणि तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. गाईज हे बघा गाय, देशी गाय आहे. आता बघूया आम्हाला जर जमलं तर आम्ही पण म्हणतोय, आता कसं कसं जमतंय बघूया. आणि आलोय आता आम्ही हे बघा फरशीचं आणि दरवाजाचं दुकान आहे. हे बघा सगळ्या वस्तू मिळतात इथं. आपल्या घराला जे जे लागतंय ना, दरवाजा, खिडक्याला आणि किचन कट्ट्याला, खाली फरशा, तर हे सगळं मिळतं इथं. त्यामुळे आम्ही कायम इथनंच घेतोय. काय कुठं जर गेलं तर कसं आहे, बिल वाढतंय आणि आपल्याला लांब परेशानी होत्या आणि आपलं व्यवस्थित लवकर लावलं ते महत्त्वाचं आहे. लवकर लावणं, जेवढं आपण उशीर करेल तेवढं कामाला उशीर होणार आणि आपल्याला पुढच्या कामाला आणि जरा उशीर होणार. त्यामुळं हे आम्ही आता लवकर आपल्या जवळच्या जवळच दुकानात घेऊन जातो आणि दरवाजे पॅक करणार आहे. कसे दरवाजे आहेत ते मला बघायला मिळणारच आहेत.
शीट भरायची ना ती एक ग्रेनाइटची.
तर गाईज आता हे बघा चालल्यात आता दरवाजे फिटिंग करायचं. आ हां काढ की काढ ना, मस्त झालं.
आहे का माझ्याकडे येतंय ते?
हां अजय बंगाळे, Atul Bangale, सगळे आम्ही परिवारच आहे.
ओके.
बघा आता हे दरवाजा आणल्यात, हे बघा हे पुढं लावणार आहे. आणि इथं तुम्हाला दाखवते हे काय, हे मागच्या साईडला हे आमचे सासूबाई आणि हे नाही काका आहे ते पहिल्यांदा आमच्या इथं पडद्याचे ते जे पट्ट्या लावायच्या होत्या ना त्यावेळी आलते, पाईप लावायचे होते ते, है ना, पाईपच म्हणतात ना त्याला, पडद्याचे जे पाईप असतात ना ते लावायला आलते. आणि ह्यांना बघितलं म्हणलं तुम्ही आलता आमच्या इकडं. आणि हे आहे मधल्या दरवाजा, हे बघा. तर आता बघूया आता कसे लावतात त्यांचे. आणलेलं तर बघूया कसे टिकली पाहिजे हो व्यवस्थित, व्यवस्थित टिकली पाहिजे. हे बघा आता इकडं पण हे चालू आहे टॉयलेट बाथरूमचे पण सगळे दरवाजा आणि सगळं आणलंय फिटिंगचं सामान. आणि इथं आता बघूया जाळी लावून घ्यायची त्यांच्या संग, अशी पट्टी मारून जाळी लावून घ्यायची. तिथं पण पट्टी लावून घेतो, म्हणजे मग आपल्याला दरवाजा जर असला करायचा असला तर तिथं करता येते दरवाजा व्यवस्थित. आणि अतुल हे आता स्टिकर लावले हे बघा, हे रंग हा चिकटपट्टी, हे असं रंग लागला ना तर मग सगळ्या दूर पसरतो या, त्यामुळे हे पसराव नाही म्हणून हे बघा पसराव नाही म्हणून हे व्यवस्थित साईडने चिकटपट्टी लावून एक दिवस दोघं काकान दोघं हा हे हा हा हे बघा हे बघा असं केलं की प्लेन एकसारखं दिसतंय ना, घाण दिसत नाही, त्यामुळे चिकटपट्टी लावून घेतली होती.
बघा गाईज, आता हा दरवाजा फिटिंग करून बसवायचा चालू आहे आतमध्ये. आणि आता बाहेर तुम्हाला दाखवतोय कसं बसलंय बघा, सांगा कमेंटमध्ये. आम्ही पण बघायला लागलोय. हा. ही मेन डोअरची मेन चौकट आहे आणि ही डिझाईन आहे.
डिझाईन
हा आहे तो मधला आहे हा, आणि तिसरा आहे तो हा. हे टॉयलेट बाथरूमचे. नाही तुम्ही चिठ्ठी दिला तीच दिलती आम्ही.
हे चिठ्ठी ते पण जाते तिथं गोंधळ.
वर आला असं
मी काय करतोय, मोबाईलवर माझ्या फोटो काढून ठेवतोय माप घेतलेले.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
मी बरोबर छत्तीस चारचं हे माप दिलोय मोबाईलवर.
हो, हे सदतीस.
आणि
कुणाचा फायदा नुकसान होतंय?
नाही, ते कापत नाही ते
ते कापत नाही हो, दरवाजा मापातच आहे, तसंच घालतात गळ्यात.
हा
तसंच आता एक दोन दोरी असल्या बघत बसत नाही ते खास.
कापाई ताप असतो ना त्यांचा.
हा,
हा हा हा
आता कसं आहे, पट्टी समजा गावली एखादी पट्टी त्या गावली, एक दोरीवर दोन दोरी जास्त असली की नाही मारून टाकतात.
हो काय का, तीन नंबर तीन नंबर दरवाजा आहे, सदतीस चार.
बघा,
हा,
हा
तिथं दरवाजा आहे सहा, दोन दुरी वाढावा आहे.
खाल्लं.
हे होय
हा,
जास्त बी केलं ना मग कमी हे होतंय फटफट.
तिकडं.
ही वर बाजू आहे बघा, ही वर बाजू आहे.
हा
तिरपा दिसते काय?
शिक्का बिक्क्याचं काय नाही, डिझाईन तसंच आहे.
नाही नाही, ही ही मग इकडं बघा,
हा कुठं?
हा ते दाखव मागची जरा डिझाईन.
ही बाजू आहे ना मागची डिझाईन, ही खाली येणार आहे.
हम्म ही खाली येणार, तुम्हाला पाहिजे तसं देतो.
हा, आणि प्लेन बाजू वर राहील, म्हणजे ही कसं बसवलं ना, हा, हे बसवलंय ना तसं हो.
ही ही वर पाहिजे. कुठला? अच्छा, ते आणि तुमचं तिथं बेंड आहे चौकट, त्याला काय करू शकत नाही आम्ही. त्याला त्यासारखं जर केलं तुम्ही आहे तसं तर असं दार सोडलं की हळू पुढे येणार, जोरात फास्ट मध्ये पुढे येणार एकदम, मग ते टिकत नाही जास्त दिवस.
हा, बरोबर.
ते कसं दरवाजा पाहिजे तिथं थांबतोय असं आहे.
हा, हे सरळ करूया का मग?
हा हा सरळ करावं लागतं.
काय शूटिंग चालू आहे काय? रोपकाम होतो पत्र्याचं आणि त्याला बाहेरून असं शिटा लावायच्या त्या सिमेंटच्या, मग पाणी येते म्हणून असं स्लोप होतं ना, ते शिटा लावत होतो रेनकोट घालून कमरला का एक दोन स्लोप, कारण तिकडं सगळं कोकण भाग आहे ना, एकदम लई स्लोप होता असा, पाय घसरून माणूस खाली येत होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा,
कमरला कासरा बांधून, लाईट नव्हती, जनरेटर भाड्यानं आणून जनरेटरवरून आतनं मशनी एक जण द्यायचा आणि बाहेरून शिटा आवडत होतो मी.
मग हा.
हा होय की नाही मस्त.
ते तर का
हा हे कापतो परत आणि लूज पडलं हे पडलं असं नको. दार वर जाणार ना आता त्याच्यामुळे.
हा,
वर आहे बरोबर.
सुनील,
तटतंय बरोबर.
आता खालची तुम्ही वर मारा ना.
हा तेवढंच करून मारा.
ही चांगलं चिपकलंय, ही जरा वर राहिले.
हम्म?
हे हे असे हे तर दिसतंय, ही चिपकले चांगलं कडी.
काय नाही, ते वरच घ्यायला लागते, होल होल लागणार ना.
हा हा होलसाठी काय? हा हा
पावसाच्या अगोदर.
हम्म, पावसाळ्यात आले ते करून परत पाऊस चालू झाला ना इथं दमवून नको माणसं.
हा.
कुठलं?
संडास बाथरूम तुझं पाणी असं येते पाऊस
हां हां होय.
हो.
थांबलाय तो पण त्या हे कधी पण करता येते.
हां, झाले का नाही आता? हे बी झाले आता काय हे काय.
दोन होलं मारतो.
होलं मारा फक्त.
हां,
आणि तिकडे दोघ जण थांबून केला नाही.
ती पट्टी एक वर लावायची तिथं अतुल. हो, इथं इथं आडवी पट्टी लावायची.
हा.
आडवी पट्टी एक लावायची तिथं फट राहते. हा, वरनं पुरं मोकळं दिसतंय दरवाजा बाहेरच्या बाहेरच्या साईडनं.
एक दोन होलं मारतो नाही.
हाय त्याच्या मापाची आहे काय काढ नको, त्याच्या मापाची आहे पट्टी तिथं ठेवलं बघ वर.
दोन होलं मारतो म्हणजे शंकर तिकडे जाऊया चला दोघं. हा? हे कुठलं हे कुठलं काढला तुम्ही?
आवर की बाबा तुझं.